नमस्कार मित्रांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज वितरित केला गेला आहे. नेमका वितरित केला गेला म्हणजे नेमकं काय झालंय शेतकऱ्यांच्या खात्यावरती? नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये कधी पडणार आहेत याविषयी अनेक तर्क आणि वितर्क या ठिकाणी लावले जातात. अनेक चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यात येते. पण मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार जी काय अपडेट आहे, जी काय खरी माहिती आहे तीच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. मित्रांनो, 14 तारखेला लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा होणार आहे आणि त्यानंतरच 19 तारखेला म्हणजे 19 ऑगस्टला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जमा होणार आहे. आता यामागचं कारण काय आहे तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना आणि नमो शेतकरी योजना जर एकत्र हप्ते टाकले गेले तर या ठिकाणी सर्व्हरचा प्रॉब्लेम आपल्याला पाहायला भेटेल. त्यामुळं या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता 19 तारखेला तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.